नमस्कार. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री शिवलीलामृत अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. जो सद्गुरु ब्रह्मानंद अपर्णहृदयाब्जा मिलिंद स्मरारी गजास्य जनक प्रसिद्ध चरणारविंद नमो त्यांचे. स्कंदपुराणी सुत शौनकादिका प्रती सांगत त्रेतायुगे अद्भुत कथा एक वर्तली. दक्ष प्रजापती पवित्र आरंभिता झाला महासत्र. निंदोनी स्वामी त्रिनेत्र सर्व निर्जर बोलाविले. जगन्माता सदाशिव जयासी वंदिती पद्मचर माधव. अमान्य आणि वासव स्तविती जासी सर्वदा. शिवमहिमा नेनोनी अद्भुत दिवस निशी दक्ष निंदित. नरमुंडमाळा अपवित्र बहुत गळा घालीती कैसा हा. करी ओले गजचर्म प्रावरण न कंटाळे दुर्गधुनीचे मन. भिक्षा मागे नरकपाल घेऊन वसे स्मशानी सर्वदा. चित्ताभस्म अंगी चर्चिले विकार ठाई ठाई वेष्टिले. ब्रह्म तितुके अंगीकारिले सर्व पाळे भूतांचे. अभद्र तितुके अंगीकारिले यासी कोण म्हणतील भले. ज्यासी जे योग्य नाही बोलिले ते दिले येणे सर्वस्वे. यासी देव म्हणेल कोण क्रोधे संतप्त अनुदिन. तृतीय नेत्री पळयाग्न वाटे त्रिभुवन जाळिले. मस्तकी वाहे सदावाणी नाचत जाऊनी निज कीर्तनी. भक्त देखिता नयनी बैसे देऊनी अवघेची. दैतांसी देवनिया वर येणेची माजविले अपार. न कळे यासी लहान थोर वाहन ढोर तयांचे. शिवनिंदा करावया कारण एकदा दक्ष गेला कैलासाहून. शिवे नाही दिदले अभूत ज्ञान तेने दुःखे शोभला. ऐसा दक्ष शिवासी निंदी यज्ञी न पूजी विभागी नेदी. पुरली आयुष्याची अवधी तरी हीच बुद्धी उपजली. शिवभजन न करी जो पतित त्यासी विघ्ने पडती असंख्यात. याग जप तप ज्ञान व्यर्थ उमानाथ नावडे जया. जैने निंदिला शिवदयाळ परम निर्दय तो दुर्जन खळ. मनुष्य माझी तो चांडाळ त्याचा वेटाळ न व्हावा. असो दक्ष कन्या दाक्षायणी कैलासी वाट पाहे भवानी. मने याग मांडिला पितृसदनी मज बोलावू नये का. अपर्णा म्हणे त्रिनेत्रा मी जाईन पित्याच्या सत्रा. तेने सर्व कन्या पंचभक्ता सन्मानेसी बोलाविल्या. मज विसरला काय म्हणून तरी मी तेथवरी जाईन. यावरी बोले भाललोचन मृडानी प्रती तेदवा. मने मृगलोचने एक गौरी पद्मजनक सहोदरी. लावण्य मृत सरिते अवधारी कदाही तेथे न जावे. तव पिता निंदक कुटील मम द्वेषी दुर्जन खळ. तू जाताची तत्काळ अपमानील शुभानने. ज्याच्या अंतरी नाही प्रीती त्याचे वदन न पाहावे कलाप्ती. ऐसे त्र्यंबक बोले अंबिके प्रती तो नारद तेथे पातिला. मने पितृसदना जावया लागुने न पाहावा कदावी मान. मग नंदीवर आरुढून दाक्षायणी चालली. सवे घेतले भूतगण मनोवेगे पातली दक्ष सदन. तव मंडप शोभायमान ऋषी सरोवरी भरलासे. आपुल्याला पूजास्थानी देव बैसविले सन्माने करुणी. एक सदाशिव वेगळा करुणी पूजिले ऋषी सरोवर. जैसा उडगनात मिरवे अत्रिसुत्र तैसा दक्ष मध्ये विराजित. शिवद्वेषी परमभक्त कुंडी टाकीत अवधाने. भवानी जवळी आली ते वेळी देखुनी सुरवर आनंदले. परिदक्षाचे धुरे डोळे भरले कन्येकडे न पाहायची. नंदीवरुणी उतरुणी पितया समीप आली भवानी. दक्ष मुख मुरडुनी घाली ग्रंथी भूमंडळा.
जगन्माता गुणानिधान न्याहाळुनी पाहे पितृवदन. मने धुरे भरले नयन म्हणून न पाहे मजकडे. सकळ भगिनींचा सन्मान बहुत दाक्षायणी तेव्हा देखत. जननीकडे विलोकित तीही न पाहे तिथेच. मनात दक्ष भावित ईस कोण बोलाविले येत. कन्या आणि जामात दृष्टीस मज न आवडती. आदिमाया प्रणवरूपिणी अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी तिचा अपमान देखोनी भ्याले सकळ सुरवर. म्हणती दक्ष भुलला यथार्थ हे ब्रह्मांड जाळील निमिषात. अपमान देखोनी उमा तेथ क्रोधे संतप्त झाली. प्रलय वीज पृथ्वीवरी पडत तैसी उडी घातली कुंडात. उर्वी मंडळ डळमळीत होय कंपित भोगींद्र. वैकुंठ कैलास डळमळी कमळ भवांडी हाक वाजवी. कृतांत कापे चळचळी मने बुडाली सृष्टी आता. हाक देऊनी शिवगण गेले शिवापाशी धावून. सांगती सर्व वर्तमान जे जे झाले दक्षग्रही. ऐकता क्षोभला उमाकांत जेवी महाप्रलयींचा कृतांत. हाक देऊनी अद्भुत जटा आपटीत आवेशे. तो अकस्मात वीरभद्र प्रकटला तेथे प्रलय रुद्र. वाटे प्रलयाग्नी आणि द्वादश मित्र एकत्र होऊन प्रगटले. वाटे त्याची या तेजात चंद्र सूर्य बुचकळ्या देत. आकाश असे आसुडत सडा होत नक्षत्रांचा. कुंभिनी बुडाली देख चतुर्दश लोकी गांजली हाक. दक्षग्रही बलाहाक रक्त वर्षाव करीतसे. अवचित उकलली स्थिती दिवसा दिवा भीती बोभाती. दक्ष अंगिनी सर्व शक्ती निघोनी गेली ते दवा. इकडे वीरभद्र शिवस्तवन करुणी निघाला क्रोधायमान. 21 पद्य दळ घेऊन मनोवेगे धाविनला. 60 कोटी गण घेऊनी मागुनी धाविनला अपर्णाजीवन. पुढे शिवपुत्र धावूनी ख्याती केली दाक्षायणी. वारण चक्र असंभ्याव त्यावरे एकला लोटे कंठिक. की विनायके घेतली धाव अपार अही पाहविणे. आला देखोनी वीरभद्र पळू लागले वेद समग्र. अवधाने सांडोनी सत्वर ऋत्विज पळाले तेथून. आकांतला त्रिलोक प्रलयकाळीचा पावक. दुमदुमिला ब्रह्मांड गोळक शक्रादी देव कापती. एक मळमूत्र भये विसर्जित धोत्रे गळाली नेनती क्षिती. कुकुट रूपे रोहिणीपती पळाला झाला ते दवा. शिकी होऊनिया शिकी पळता झाला एकाएकी. यम आपुले स्वरूप झाकी बकवेश घेऊनिया. नैऋत्यपती होय काक क्षयक होय रसनायक. कपोत होऊनिया अर्क पळता झाला ते दवा. कीर होऊनी वत्राती पळता भय वाटे अत्री. नाना पक्षीरूपे झडकरी नवग्रह पळाले. मिदियांवरी वीज पडत दक्षावरी तेवी अकस्मात. महावीर शिवसुत वीरभद्र पातला. षडबाहू वीर दैदिप्यमान असिलता खेटक धनुष्यबाण. त्रिशूळ डमरू शोभायमान सायुध एकरसा प्रकटला. पुषाचे पाडिले दात भगदेवाचे नेत्र फोडित. खांडमिशा उपटीत ऋत्विजांच्या तेदवा. चरणी धरुणी आपटिले बहुतांचे चरण मोडिले. कित्येकांचे प्राण गेले वीरभद्र देखता. मागुनी पातला शंकर तेने दक्ष प्रतना मारली तत्वर. कुंडमंडप समग्र विंदुसुया जाळिली. देखुनिया विरूपाक्ष भयभीत झाला दक्ष. पद्मज आणि सहशास्त्र पूर्वीच तेथून पळाले. वीरभद्र म्हणे शतमूर्खा दक्षा त्वा निंदिले कैसे विरूपाक्षा. तुझ लाविला आता शिक्षा शिवद्वेषिया पाहे पा. विद्युप्राय असिलता तीव्र ऊर्ध्व हस्ते महावीर. छेदिता झाला दक्षशिर प्रलय थोर झाला. दक्षशिर गगनी उसळले वीरभद्रे पायांतळी रगडिले. मग उमाधवाशी ते वेळे देव पातले चहूकडून. सकळ सुरांसहित कमळासन करीत उमावल्लभाचे स्तवन. म्हणे वृषभध्वज कृपा करुनी दक्षा लागी उठावे. संतोषुनी कर्पूर गौर मने आणोनी लावा दक्षाचे शिर. परी ते नेदी वीरभद्र पायातळी रगडिले. म्हणे शिवद्वेषी दुराचार शिवभक्षी दुराचार त्याचा करुनी तेव्हा संहार. जो शिवनाम न घे अपवित्र जिव्हा छेदीन तयाची. जो न करी शिवार्चन त्याचे हस्तचरण छेदीन. जो न पाहे शिवध्यान त्याचे नयन फोडीन मी. विष्णू थोर शिव लहान हरविशेष विष्णू सहान असे म्हणे जो खळ दुर्जन संहारीन तया ते. सर्वदा नेंदी मी दक्षशिर काय करतील विधी हरिहर. मग मेषशिर सत्वर दक्ष लागी लाविले. सजीव करुनिया दक्ष तीर्थाटना गेला विरूपाक्ष. 12 वर्ष निरपेक्ष समेत वने उपवने. महास्मशान जे आनंदवन तेथे शंकर राहिला येऊन. मग सहस्र वर्ष संपूर्ण तपासनी बैसला. पुढे हिमाचलाचे उदरी अवतरली त्रिपुर सुंदरी. शिवाराधना नित्य करी हिमाचळी सर्वदा. हिमनगाची स्त्री मेनका तिस पुत्र झाला मैनका पर्वत देखा. पार्वती कन्या जगदंबिका आदिमाया अवतरली. ब्रह्मांड मंडपा माझारी जिची प्रतिमा नाही दुसरी. कमळ जन्मा व्रतारी त्यासही दुजी करवेना. तिचे स्वरूप पाहावया येती सुरभुसुर मिळोनिया. जिचे स्वरूप वर्णावया सहस्त्रवदना शक्ती नव्हे. मृगमीन कल्लार खंजन करवंडी करावे नेत्रावरून. अष्टनायिकांचे सौंदर्य पूर्ण चरणांगुष्ठी न मिळे तेथे. अकर्ण नेत्र निर्मळ मुखाब्ज देखोनी लज्जित होय द्विजराज. कंटिक देखोनी जिचा माज मुख न दावी मनुष्या. परमसुकुमार घनश्याम वर्णी ओतिली इंद्रनीळ गाळुनी. दंततेज पडता मेदिनी पाषाण महाफणी पय होती. आदिमाया प्रणवरूपिणी ते झाली हिमनगनंदिनी. अनंत शक्तीची स्वामिनी वेदपुराणी वंदे. कोट्यानुकोटी मीनकेतन सांडणी करवी नखावरून. अंगीचा सुवास संपूर्ण ब्रह्मांड फोडूनी वरी जाय. ब्रह्मादी देव मुळीहुनी गर्भी पाळी बाळे तिनी. बोलता प्रकाश पडे सदनी निराळ वर्णी कोमलांग. सहज बोलता क्षिती वाटे रत्नराशी विखुरती. पदमुद्रा जेथे उमटती. कमळे उठती दिव्य तेथे. त्या सुवासासी वेधुनी वसंत भोवता गडबडा लोळत. केवळ कनकलता अद्भुत कैलासाहुनी उतरली. नंदीसहित त्रिपुरारी येऊनी हिमाचळी तप करी. शिवदर्शना झडकरी हिमनग येता झाला. घालोनी लोटांगण करीत तेव्हा बहुत स्तवन. यावरी पार्वती येऊन करीत भजन शिवाचे. 60 सहस्र लावण्य खाणी सवे सखिया जैसा पद्मिनी. तयासहित गजास्य जननी सेवा करी शिवाची. द्वारी सुरभी पुत्र रक्षण ध्यानस्थ सदा पंचवदन. लाविले पंचदश लोचन सदा निमग्न स्वरूपी. तारकासुराचे पुत्र तिघेजण तारकाक्ष विद्युन्माली कमललोचन. तीही घोर तपाचरण उमारमण आचरती. सहस्रदळ कमळे करून त्रिवर्ग पूजिती त्रिनयन. सहस्रात एक नयन कमळ झाले एकदा. तिघेही काढून नेत्र कमळे शिवार्चन करीते झाले. मागुती एक नेऊन आले मग स्वशिर कमळे अर्पिती. प्रसन्न होऊनी त्रिनेत्र तिघे उठविले तारकापुत्र. तिघांसी दिदले अपेक्षित वर झाले अनिवार्य त्रिभुवनी. तिघांसी चतुर्मुख प्रसन्न होऊनी त्रिपुरारी दिधली अंतरिक्षगमनी. दिव्य सहस्र वर्ष पाहती शोधुनी निमिषार्धे एक होती. इतुक्यात जो धनुर्धर मारील लक्ष्य साधुनी शर. त्रिपुरांसहित संहार तुमचा करील निर्धारे. यावरी त्या तिघेजणी त्रिभुवन त्रासिले बळे करुनी. देव पळविले स्वस्थानाहुनी पडिले धरणी बहु पापे. मग देव ऋषी सकळ मिळून वैकुंठपती गेले शरण. गरुडध्वज सर्वांस येऊन शिवापाशी पातला. करिता अद्भुत स्तवन परम संतोषला पंचवदन. म्हणे मी झालो प्रसन्न माग वरदान अपेक्षित. म्हणती त्रिपुरे पीडिले बहुत देव ऋषी झाले पदच्युत. शिव म्हणे पाहिजे रथ त्रिपुरमर्दना कारणे. तव देव बोलती समस्त आम्ही सजोनी देतो दिव्यरथ. मग कुंभिनी सदन्य होत चक्रे निश्चित शशीमित्र. मदरगिरी अक्ष होत स्तंभ झाले चारी पुरुषार्थ. चारी वेद तुरंग बळिवंत मूर्तिमंत पै झाले. सारथी विधी होत सत्वर लाविले शास्त्रांचे वागोदर. पुराणे तटबंध साचार उपपुराणे खिळे बहु. कनकाद्री धनुष्य थोर धुर्जना होत भोगींद्र. वैकुंठाचा सुकुमार झाला शर तेजस्वी. रथी चढता उमानाथ रसातळी चालिला रथ. कोणास न उपडे निश्चित मग नंदी काढित शृंगारे. मग सद्यनी एक चरण दुजा नंदीवर ठेवूनी. अपर युद्ध करुनी त्रिपुरदळे संहारिली. होता युद्धांचे घनचक्र वीरभद्रे संहारिले असुर. परी अमृताकडे समग्र दैत्यांकडे असती. अमृत शिंपिता अमित सजीव होती सवेची दैत्य. शिवे मेघास्त्र घालुनी समस्त अमृतकुंडे बुडविले. अंतराळी त्रिपुरारी भ्रमती लक्ष्य साधी मृडानीपती. दिव्य सहस्र वर्ष झाली येच रीती न लवती पाती कदापि. अंगी लोटता घर्मपूर तेही भीमरथ गंगा थोर. नेत्रीचे जलबिंदू पडता अपार रुद्राक्ष तेथे झाले. दैत्य स्त्रिया पतिव्रता थोर तेणे असुरांसी जय अपार. मग बौद्ध रूपे श्रीकरधर दैत्य स्त्रियात प्रवेशला. वेदबाह्य अपवित्र प्रगट केले चार्वाकशास्त्र. पतिव्रता धर्म मोडुनी समग्र व्याभिचार कर्मे करविले. तेणे दैत्यांस झाले अकल्याण. तव इकडे शिवे लक्ष्य साधून धनुष्य योजिला विष्णू बाण पाशुपतशास्त्र स्थापुनी. उगवले सहस्र मार्तंड तैसा अस्त्रे चालिले प्रचंड. की उभारिले कालदंड संहारवया विश्वाते. की प्रळयाग्नीची शिखा सबळ की कृताज्ञांची जीवा तेजाळ. की ते प्रळय मेघातील मुख्य चपला निवडिली. की सप्तकोटी मंत्र तेज पाही एकवटले त्या अस्त्राठायी देवदैत्य भयभीत हृदयी. म्हणती कलाप्त मांडिला न्यायसंहित जपोनी मंत्र. सोडोनी दिधले दिव्यास्त्र नवखंड धरणी आणि अंबर. तडाडले ते काळी. सहस्त्र विजा कडकडती तैसी धाविनली अस्त्रशक्ती. भय व्यापिला सरतापती अंग टाकुनी पाहती दिग्वज. देव विमाने पळविले गिरिकंदरी असुर दडिले. एक मूर्छना येऊनी पडले उठती ना मागुते. त्या अस्त्रे न लागता क्षण त्रिपुरे टाकिली जाळून. त्यात तृतीय नेत्रीचा प्रळयाग्न साह्य झाला तया ते. तिन्ही ग्रामसेनेसहित त्रिपुरे भस्म झाली तेथ. देव शिवस्तवन करीत चरण धरित सप्रेमे. त्यावरी त्रिपुरका तारकासुर. तेणे प्रलय मांडिला थोर. देव पळविले समग्र. चंद्र सूर्य धरुनी नेले. भागीरथी आदी गंगा पवित्र. धरुनी नेत तारकासुर. देवांगना समग्र. दासी करोनी ठेविल्या. ब्रह्मा विष्णू शचीवर. करीती एकांती विचार. म्हणती शिव उमा करवे एकत्र. होईल पुत्र षण्मुख. त्यांचे हस्ते मरेल तारकासुर. मग बोलाविले पंचशर. म्हणती तुवा जाऊनी सत्वर. शिव पार्वती ऐक्य करी. हिमाचळी तप करी व्योमकेश. मन्मथा तू भुलवी तयास. मग रतीसहित कुसुमेश. शिवाजवळी पातला. पार्वतीच्या स्वरूपात रती तेव्हा प्रवेशत. वसंते वन समस्त शृंगारिले तेदवा. शिवाच्या मानसी सतेज. प्रवेशला शबरीध्वज. पाखरे करीती बहुगजबज. शिवध्यान विक्षेपित. ते पक्षी हाकावया नंदिकेश्वर. गेला होता तेव्हा दूर. तो पार्वती होऊनी कामातुर. पाठीसी उभा मन्मथाच्या. शिवे उघडिले नयन. तो पुढे देखिला मीनकेतन. मने माझ्या तपासी केले विघ्न. मग भाललोचन उघडिल्या. निघाला प्रलय वैश्वानर. भस्म केला कुसुमशर. फाल्गुनी पौर्णिमा साचार. काम जाळिला ते दिनी. शिवदूत भूतगण महाशब्दे. हाक देऊनी स्मरग्रह शब्द उच्चारुनी नानापरी उपहासती. शिवाची आज्ञा तैपासुनी फाल्गुन मासी हुताशनी करुण. जो हे व्रत न पाळी पूर्ण. अवदसा जाण त्या बाधी. ऐसा संहारुनी पंचशर. विचार करुनी पंचवक्त. तत्काळ उठोनी कर्पूरगौर. गेला कैलास सदनी. रती शोक करी बहुत. मग समाधान करी निर्जरनाथ. मने कृष्णावतारी तुझा कांत. रुक्मिणी उदरी अवतरले. कमलासने कन्येसी भोगिता. कंदस्पार्श शाप दिदला होता. की शिवदृष्टीने तत्वता. भस्म होशील कामा तू. असो इकडे हिमनग कुमारी. शिवप्राप्ती लागी तप करी. सप्तऋषी प्रार्थित त्रिपुरारी. वरी कन्या हिमनगाची. पार्वती तप करी जेवनी. शिव तेथे गेला बटुवेश धरुनी. गायनाच्या छंदे करुनी. पुसे भवानी प्रती तेदवा. कासया तप करीसी येथ. येरी मने जो कैलासनाथ. पती व्हावा येथ दर्श. आचरे तप येथे मी. बटुवेश ते अवसरी. तू तव हिमनग राजकुमारी. शंकर केवळ भिकारी. महाक्रोधी दारुण. ओले गजचर्म प्रावरण. शार्दूल चर्म नेसला सर्पभूषण. वसविले महास्मशान. भूतगण स्वभोवते. तरी विष्णू विलासी सगुण. त्यासी वरितू एकवचन. तुझ योग्य पंचवदन. वर नव्हे सर्वदा. ऐकता क्षोभली जगन्माता. मने शिव निंदिका होय परता. वदन दाखवी मागता. परमखळा द्वेषिया. शिवनिंदक जो दुराचारी. त्याचा विटाळ न व्हावा साचार. तुझ शिक्षा करीन निर्धार. विप्र म्हणून राहिले. देखोनी दुर्गेचा निर्धार. स्वरूप प्रकट करी कर्पूरगौर. पार्वतीने करुणी जय जयकार. चरण दृढ धरियेले. शिव म्हणे ते समयी. प्रसन्न झालो मग लवलाई. अंबिका मने ठाव देई. अर्धांगी तुझ्या जगन्माता. अवश्य म्हणून त्रिपुरारी. कैलासासी गेला ते अवसरी. पितृसदना झडकरी. गेली तेदवा जगदंबा. मग सप्तऋषी ते वेळे. शिवे हिमचळा पाठविले. हिमनगे ते आदरे पूजिले. षोडोपचारे करुनिया. अरुंधतीने येऊन भवानी पाहिली अवलोकीन. मने शिव आणि भवानी पूर्ण जोडा होय निर्धारे. मन्मथ संवत्सर चैत्रमासी. लग्न नेमिले शुद्ध अष्टमीसी. निश्चय करुनी सप्तऋषी स्वस्थानासी पातले. कधी होईल शिवगौरी लग्न. इच्छिंद्र भय बहो द्राद्री सहस्त्रनयन. तारकासुराचा तो प्राण शिवपुत्र घेईल कधी.
इकडे नंदीस पाठवूनी ते वेळा सर्व देव शिवे बोलाविले. घेऊनी त्रिदशाचे पाळे पाकपाशन पातला. इंद्रे सहित इंद्रावर सावित्री सहित चतुर्वक्त 88 सहस्र ऋषीश्वर शिष्यासहित निघाले. सिद्धचारण गुहाके पितृगण मरुगण वसुअष्टक एकदश रुद्र द्वादश अर्क दक्ष नायक पातला. आपुल्याला वाहनी बैसून लोकपाल निघाले संपूर्ण. नवग्रह अष्टनायिका आदी करून किन्नर गंधर्व सर्वही. यव सर्वांसहित शंकर हिमाचलासी आला सत्वर. नगेंद्र येऊनी समोर पूजोनी नेत सकळांते. दशसहस्र योजने मंडप उभविला ज्याचे तेज अमाप. सुवर्ण सदने दैदिप्यमान जानव शाशी दिधली. शिवस्वरूप पाहता समस्त वराडी होत विस्मित. एक म्हणती वृद्ध बहुत पुराण पुरुष अनादी. हा आहे केवळ निर्गुण नवरी स्वरूपे अतिसगुण. असो देवक प्रतिष्ठा करून मूळ आला हिमाद्री. अध्यात्म अवघे साहित्य कमलोद्भव सवे करीत. नवनिधी अष्टमहासिद्ध राबत न्यून तेथे नसे काही. असो नवरा मिरवीत नेला आपुल्या मंडपात. मधुपर्कादी पूजाविध समस्त हिमाचळ पातले. लग्नघटिका आली जवळी तव ते शृंगार सरोवर मराळी. बाहेर आणिली हिमनगबाळी उभी केली पाटाआड. लग्नघटिका पाही दिनपदी मंगळाष्टके म्हणे बृहस्पती. ओम पुण्याह निश्चिती कमलासन म्हणतसे. असो यथाविधी संपूर्ण दोघा झाले पाणिग्रहण. होमासी करिता प्रदक्षिणा शिवशक्ती तेदवा. इतुके याज्ञिक झाले सर्वही परी नोवरी कोणी देखिली नाही. प्रदक्षिणा करिता ते समयी पद नख देखिले विधीने. कामे व्यापिला सूर्य जामात पटापटा वीर्यबिंदू पळत. 60 सहस्र वाल्यखिल्य तेथ जन्मले क्षण न लागता. अन्याय देखोनी थोर मदनांतक कोपला अनिवार. ब्राह्मयाचे पाचवे शिर छेदुनी टाकिले तेदवा. झाला एकची हाहाकार त्यावर वैकुंठचा सुकुमार. समाधान करी अपार चतुर्वक्त नाम तैपासुनी. असो यथाविधी सोहळे चारी दिवस संपूर्ण झाले. सकळ देव गौरविले वस्त्रालंकारी हिमनगे. सवे पार्वती घेऊन कैलास आला शूलपाणी. यावरी सर्व देव मिळूनी प्रातिते झाले विश्वनाथा. खुंटली विश्वाची उत्पत्ती मन्मथ उठवी उमापती. मग तो मीन ध्वज पुढती अनन करुनी जीवविला. अंधकपुत्र तारकासुर तेने पाळविले देव समग्र. शिवासी होईल कधी पुत्र देव समग्र वंचित. चारी युगेपर्यंत शिव उमा एकांती रमत. परी नोहे वीर्यपात नवे सुत याकरिता. तो तारकासुरी केला आकांत स्वर्ग जाळिले समस्त. देवललना धरुणी नेत दासी बहुत पैक केल्या. देव शिवासी शरण जाती तव ती दोघे एकांती रमती. देव ऋषी बाहेर तिष्ठती प्रवेश कोणा नवेची. मग अग्नी आत पाठविला अतीत वेशे तेने धरिला. तो तृतीय नेत्री शिवाच्या राहिला देवी पाठविला मित्र म्हणूनी. हाक फोडूनी भिक्षा मागत शिव पार्वतीस आज्ञापित. माझे वीर्य धरुनी अद्भुत भिक्षा देई अतिताते. मग अमोघ वीर्य धरुनी अग्नीत देत अंबिका आणुनी.
सांडले तेथे वीर्य जाण रेतकूप झाला तो. तोची पारा परमचंचळ न धरावे कोणा हाती ते जाळ. असो कृशानुये वीर्य तत्काळ प्राशन केले तेदवा. अग्नी झाला गरोदर परमलज्जित हिंडे कांतार. तो साही कृत्तिका परमसुंदर ऋषिपत्नी देखिल्या. त्या गंगेत स्नान करुनी तापत बैसल्या साहीजणी. तेव्हा अग्नीने गर्भ काढुनी पोटात घातला साहींच्या. साही जणी झाल्या गर्भिणी परम आश्चर्य करीती मनी. मग लज्जेने गर्भ काढुनी साही जणींनी त्यागिला. साहींचे रक्त एक झाले दिव्य शरीर तत्काळ घातले. सहा मुखे हस्त शोभले द्वादश सरळ तेजस्वी. कार्तिक मासी कार्तिकयोगी कुमार जन्मला महायोगी. मयूर वाहन भस्म अंगी उपासित शिवा ते. शिवे निजपुत्र जाणोनी नेऊनी लाविला अपर्णास्थनी. सप्त वर्षे मरडानी लालन पालन करी त्यांचे. देवांसी सांगे वैश्वानर शिवासी झाला स्कंदपुत्र. ऐकता देव समग्र तारकावरी चालविले. सेना जयाची 72 अक्षौहिणी त्याचे नगर वेढीत सुधापानी. प्रतनेसहित तेच क्षणी तारकासुर बाहेर निघे. इंद्रे स्वामी कार्तिकापासी जाऊनी सेनापतिस्तव दिधले संपूर्ण. दिव्यरथी बैसून अभिषेकिला कुमार. इकडे तारकासुर सुधापानी युद्ध करीती झोटक धरणी. देव त्रासिले दैत्यांनी आले पळूनी कुमाराकडे. स्कंदापुढे कर जोडूनी देव करीती अपार स्तवन. रक्षी तारकासुरापासून शिवनंदन तोषला. देवांचा वृत्तांत जाणोनी सकळ कुमारे धरिला रूप विशाळ. तो तारकासुर धाविनला प्रबळ शिवकुमार लक्षुनी. 33 कोटी सुरवर उभे स्वामींचे पाठी भार. तारका अंगी बळ अपार सहस्रास्त्र कुंजरांचे. तारकासुर अनिवार वर्षे सायंकांचे संभार. स्वामींचे पाठीसी सुर लपती सत्वर जाऊनी. लक्षुनिया पाकशासन तारके शक्ती दिदली सोडून. प्रळय चपळेस मागे टाकून मनोवेगे चालिली. भयभीत शक्र होऊनी करी हरिस्मरण करी जोडून. म्हणे हे इंद्रासमान मानसरंजन निवारी येऊनी शक्ती हे. ब्रह्मानंदा विश्वव्यापका दशावतार चरित्रचालका. मधुमुर नरकांतका निवारी प्रळय शक्ती हे. वैकुंठहुनी योगमाया हरीने धाडिली लवलाया. तिने हे शक्ती परतोनिया एकीकडे पाडिली. यावरी तारणे बाणांचे पूर स्वामीवरी सोडिले अपार. मुख पसरोनी शिवकुमार तितुके गिळिता झाला. नाना शस्त्रे अस्त्र शक्ती तारके सोडिल्या अनिवार गती. इतुक्या गिळल्या सहज स्थिती शास्त्र संख्या वदनाने. कलाप्त रुद्रासमान भयानक दिसे मयुरवाहन. तारके ब्रह्मास्त्र दिदले सोडून तेही गिळी अवलीळे. जितुके शस्त्र मंत्र निर्वाण तितुके प्रेरित चहूकडून. प्रळयकाळ समन शिवनंदन गिळी क्षण न लागता. मग निसरस तारकासुर सध्या नाहुनी उतरला सत्वर. स्वामीवरी धावे अनिवार. सौदामिनी सारिका ऐसे देखोनी षडानन कृतांत ऐसी हाक देऊन रथाखाली उतरून मलयुद्ध आरंभिले. सप्तदिनपर्यंत युद्ध झाले परम अद्भुत. तारकासुर अत्यंत जर्जर गेला आपटोनी. पायी धरुनी अवलीला चक्राकार भोवंडीला. मग धरणीवर आपटिला चूर्ण झाला मदवटवत. निघोनी गेला प्राण दुदुंबी वाजवी शचीरमण. पुष्पे वर्षिती सुरगण कर जोडूनी स्तुती करीती. मारिला तेव्हा तारकासुर तेव्हा 7 वर्षाचा शिवकुमार. मग सेनापतित्व समग्र इंद्रे त्यासी दिदले.
तारकासुराचे नगर इंद्रे लुटिले समग्र. देवस्त्रिया सोडिल्या सत्वर. सर्व देव मुक्त झाले. लागला तेव्हा जयवाद्यांचा घोष. कुमार गेला वाराणसीस. नमुनी शिवमृडानीस देखिल्या नाही निश्चिती. कैसा आकृती सांगे मज. अपर्णा म्हणे सुकुमार. मज सारिख्या स्त्रिया सर्वत्रा. ऐकता हासे आले कुमारा. काय उत्तर बोलत. तुझ सारख्या स्त्रिया जरी. तुझ समान मज निर्धारी. तुझ्या वचनाची मातुश्री. अंतर पडो न देती मी. ऐसी कुमार बोलोन. महाकपटात जाय पळोन. मग ते जगन्माता आपण. धरून धाविनली तया ते. नाटोपे कुमार तेच क्षणी. अंबा दुःखे पडले धरणी. ते त्रिभुवनपतीची राणी. वेदपुराणी वंद्य जे. अरे तू कुमारा दावी वदना. आला माझ्या स्तनाशी पाना. कोणासी पाजू श्राणना. निजवदन दाखवी. घेई तुझे दूध लोणी. म्हणोनी कुमार वमी ते क्षणी. बोले तेव्हा शापवाणी. क्रोध करुणी कुमार. माझे दर्शना जी स्त्री येईल. ती सप्तजन्म विधवा होईल. स्वामी दर्शना पुरुष येईल. कार्तिक मासी कार्तिक योगी. तो सप्तजन्म सभाग्य होईल. धनाढ्य वेद पारंग. अनामिक हो अथवा मातंग. दर्शने लाभ समानीच. स्वामींची ऋषी विनवित समस्त. भवानी तुजलागी तळमळत. भेटून येई त्वरित. वाराणसीस जाऊनी. मग स्वामी आनंदवना जाऊनी. आनंदविली शिवभवानी. उभयंताचे समाधान करुनी. मागुती गेला पूर्वस्थळा. स्कंदपुराणी कथासुत शौनकादिकाप्रती सांगत. ऐकता विघ्ने समस्त. क्षणमात्रे दग्ध झाली. अपर्णा हृदयाब्जा मिलिंदा. श्रीधर वरदा ब्रह्मानंदा. ब्रह्मपूर्णा अनादिसिद्धा. आनंदकंदा जगद्गुरु. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसुत सज्जन खंड. तृतीयोऽध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवाय अर्पणमस्तु. शुभ भवतु. ओम नमः शिवाय.